नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
सुलभ शौचालयमध्ये महिलांकडून पैसे घेण्यावरून अजितदादा राष्ट्रवादी महिला गटाचा राडा. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथील ST आगारात असणाऱ्या सुलभ शौचालयमध्ये महिलांकडून जादा पैशाची मागणी करत पैशांची लूट सुरू असल्याची तक्रार राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या भाग्यश्री माने, वर्षा पाटील, वैष्णवी समिद्रे, जितेंद्र कांबळे यांनी शौचालय कर्मचाऱ्याला जाब विचारला असता त्यांनी उलट उत्तर देऊन अरेरावीची भाषा काढली. यावरून काही काळ ST आगारात तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं. यावर भाग्यश्री माने यांनी आगार व्यवस्थापक दिलीप ठोंबरे यांना भेटून आगारात असणाऱ्या स्वच्छतागृहात 2 रुपये घेणे बंधनकारक असताना हे परप्रांतीय लोक 10 रुपये घेऊन प्रवाशांची आर्थिक लूट करत असल्याचे निदर्शनास आणून दिले. तर यापूर्वी सुद्धा अशा तक्रारी आल्याने ST आगाराच्या वतीनं पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती, असे आगार व्यवस्थापक यांच्याकडून सांगण्यात आले. यावर माने यांनी इस्लामपूर पोलिसात तक्रारी अर्ज केला आहे. तर इस्लामपूर आगारात विद्यार्थिनींची संख्या मोठी आहे. या ST आगारात दुपारपर्यंत मुली थांबून असतात. यावेळी मुली स्वच्छतागृहात जाताना हे लोक समोरच बसून असतात. यामुळे पुढील अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी महिला कामगार असणं गरजेचं आहे. सध्या महाराष्ट्रातील अत्याचाराचे प्रकार पाहता सार्वजनिक स्वच्छतागृह, सिनेमागृह, ST आगार यासारख्या ठिकाणी महिला कर्मचारी असणं आवश्यक असल्याचे भाग्यश्री माने यांनी S News Maharashtra प्रतिनिधींशी बोलताना म्हणाल्या.
मी भाग्यश्री जितेंद्र माने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांची रोजगार स्वयंरोजगारची तालुका अध्यक्ष. माझ्यापर्यंत ह्या एक आठवडा दीड आठवड्यामध्ये मुलींच्या महिलांच्या तक्रारी येत होत्या की बाबा आम्हाला शौचालय वापरण्यासाठी 10-10 रुपये घेतले जातात, 5 रुपये घेतले जातात. आणि त्याच्यानंतर आम्हाला असं सांगण्यात आलं की बाबा पुरुषांच्याकडून पैसे नाही दिले पुरुषांनी तर त्यांच्यावरती अंगावरती काठी घेऊन गेलेले आहेत माणसं. पण ही लोकं आपल्या इथली नाही आहेत, UP बिहारची लोकं आहेत सर्व. इथं बसणाऱ्या बायका सुद्धा UP बिहारच्या आहेत. त्यांचा मालक कोण आहे त्यांना माहीत नाही आहे. जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला फोन लावल्यानंतर तो मोहोळमध्ये आणि तो तिथून सांगतोय की सॉरी मॅडम चुकलं. ही म्हणजे लोकांच्या सेवेसाठी, महिलांच्या सेवेसाठी जर शासनानं ही सोय केली असेल आणि आगार प्रमुखांनी सुद्धा ह्याच्यावरती तक्रार करून सुद्धा हा माणूस दमदाटी करत असेल सगळ्यांना. तासाभरापूर्वी मी इथं स्वतः पैसे घेताना त्या माणसाला पकडलं, त्याचे व्हिडिओ वगैरे केले आणि त्या माणसाला दमदाटी तू असं केलंस म्हणून त्याच्यावरती तक्रार करताना मी एक तासाभरानंतर येतोय तर आता तो समोरच माझ्या घेतोय आणि आपल्याबरोबर त्या महिला आहेत, त्यांच्याशी त्याची भाषा होती की सुट्टे पैसे नाही आहेत तर मग तू जा, तुला आज जायचं नाही, तुला जाऊ देणार नाही. ही कोणती पद्धत आली? नियमाप्रमाणे 2 रुपये जिथे घ्यावे लागतात ते पण फक्त शौचालयाला जाण्यासाठी, मुतारीचा वापर करण्यासाठी 1 रुपये देणं गरजेचं नसताना इथून पैसे उकळले जातात. हा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, त्याच्यावरती कारवाई व्हावी.
पाटील, मी कामानिमित्त इथे इस्लामपूरमध्ये आले होते आणि मला बाथरूमला यायचं होतं म्हणून मी आले. माझ्याकडे पैसे चेंज नव्हती, 500 रुपये होते, तर मला इथं अडवलं, 5 रुपये द्या नाहीतर जाऊ देणार नाही. हा कसला कायदा? महिलांच्यासाठी एवढं ST बससुद्धा अर्धा तिकीट केलेलं आहे, 60च्या पुढं मोफत केलेलं आहे, पण बाथरूमला जाऊ देत नाहीत. मग अशा वेळेला महिलांनी करायचं तरी काय? सकाळी 9 वाजता बाहेर पडलेलो आम्ही, संध्याकाळी 8 ते 9 वाजतात घरी जायला. मग त्यावेळेला आम्हाला बाथरूमला जायला आम्ही इथं येतो का तर इथं बस स्थानकात बाथरूमची सोय आहे म्हणून, पण इथं 5-5 रुपये उकळले जातात. जर दिवसातून 3-4 वेळा जर आम्ही आलो तर 4-5 वेळा ते पैसे घेतात. मग याचं काहीतरी काय हे केलं पाहिजे ना, थांबवलं पाहिजे हे, अशी विनंती आहे माझी.